नमस्कार चेतन दादा, किती आणलेले आहेत आज?
आज 14 बैल आणले.
14 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
आजची के तळोदा खेती आहे.
तळोदा खेत्याची खरेदी.
हो,
तर काय ऑफर आहे बैलांची?
बैलांची ऑफर गॅरंटी घेऊन सगळे अर्ध 10-5 हजारवर बैल देऊ.
बरोबर, आपल्याकडे जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो. आपल्या जोडे पूर्ण कामाची गॅरंटीचे असतात.
उधार व्यवहार पूर्ण गॅरंटी असते.
काय ऑफर द्यायची मग?
द्यायची यांची 75,000 सांगतो.
75. काही मागणी वगैरे बाजारात?
मागताय 60-61 हजार.
कितीपर्यंत? 60 किंवा 61 पर्यंत. दाताला काय सांगितलं आपण हे?
तर दादी
दाताला एक दाते मित्रांनो. काय गॅरंटी कामाची?
मारक्या बश्या उसपट्या सगळी गॅरंटी दे.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पूर्ण.
हो, 10-5 बाई पोरे कोणी सोडत.
बरोबर. काही मागणी वगैरे केली का?
मागताय ना 60-61 हजार.
60 किंवा 61 पर्यंत.
हो, सगळी गॅरंटी 10-5 हजार बेण्यावर देऊ.
जोडी मस्त आहे मित्रांनो, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये. बरोबर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी 10-5 हजार रुपये बेण्यावर जोडी भेटणार आहे, कारण जोडी संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. मार्के बसायचे स्वतः मालक सर आहेत. जोडी पण चांगली आहे. पाहू शकता आपण आता पायामध्ये जोडी एक नंबर आहे.
आता पायामध्ये एकदम सूज आहे.
बरोबर, एक सारखी एक रंगी एक शिंगी मित्रांनो. किती आणलेले आहेत आपण आज?
14 बैल आणले, बाकी एका सगळे आपले इकडे.
14. बाकी कुठे आहेत मग आपले? हे आपले का पूर्ण?
हो, एक
बरोबर,
14 बैल आणलेत का?
दिला आहे,
14 आणलेले आहेत
काय इथे काय किंमत सांगितली?
एक 75 आहे.
मित्रांनो, 14 बैल आणलेले आहेत. बाकी इकडे पण जोड्या उभे आहेत, पाहू शकता आपण. बाजार चांगला आहे धुळ्याचा बाजार हा, जिल्ह्याचा बाजार असल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच शेतकरी आणि बरेच व्यापारी या ठिकाणी खरेदीसाठी येतात. हे पाहू शकता आपण या ठिकाणी इकडे पण जोडे. दादा, काही जोडीची किंमत काय लावली? गावरान आहेत.
70,000.
किती?
70,000
70,000 रुपये. द्या घ्यायला कशी होतील?
होतील ना मागे पुढे.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. काही बाजारामध्ये कोणी मागणी केली?
हो, 55,000ला मग
55 पर्यंत. दाताला कसे ते?
आता पूर्ण आले.
दाताला पूर्ण आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
दूध सगळं गॅरंटी. हो हो, बिलकुल बिलकुल.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेच्या मालक असणार आहेत मित्रांनो.
हो हो, बिलकुल.
जोडी पण चांगली आहे गावराने. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सिंगलची किंमत?
त्याची 40 आहे.
40. द्या घ्यायला 35 पर्यंत.
ते 35 आहे.
काही मागणी केली कोणी?
हो, हा, मागे तर 32 आहे.
32 पर्यंत. आणि दाताला कसा या?
हो, कोरा आहे दाताला.
दाताला कोरा आहे.
हो हो, मारक्या आबाशा त्याचा मालक.
याची गॅरंटी वगैरे फुल गॅरंटी असणार आहे बाई माणसाची कामाची पूर्ण.
हो, फुल गॅरंटी. हो.
बरोबर. हे जोडीची काय लावले आता?
या जोडीचे 65,000.
सांगायला 65 आहे. आणि द्यायला कसे होतील?
कमी जास्त करेल ना.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. दाताला काय सांगितलं आपण?
आता पूर्ण
दाताला पूर्ण आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत. जोडी पण चांगली, शेतकऱ्याला पुरवडेल असा बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी बरेच शेतकरी व्यापारी खरेदीसाठी येत असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी. इकडे पण एक जोडे. काय किंमत आहे भाऊ हिचवाली?
हिची सांगायला 65,
सांगायला 65 आहे. आणि द्यायला घ्यायला कशी होतील?
द्यायला 60 फायनल.
60 पर्यंत. काही मागणी केली कोणी?
मागताय 51, 52, 53.
कितीपर्यंत? 51 किंवा 52 पर्यंत. तर मग फायनल किंमत काय सांगितली आपण?
फायनल किंमत सांगलेली 60,000.
60,000 पर्यंत आपल्याला द्यायची. कामाची गॅरंटी वगैरेची संपूर्ण आहेत, फुल गॅरंटी एकदम मित्रांनो.
फुल गॅरंटी, नागर बी पाना दिले.
मोठ्या मापाचे आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसीचे स्वतः मालक असणार आहेत. जे आपण शेतकरी मित्रांना जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. आपलं नाव नंबर सांगा.
काय रो बोल ना.
नाव नंबर सांगा आपलं.
किरण विठ्ठल पाटील, 7507300770.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना जोड्या वगैरे खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. एक नंबर व्यवहार आहे. बाजार पण चांगला आहे, जिल्ह्याचा बाजार आहे. इकडे गावरान आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर चेतन दादा यांच्या जोडीचा व्यवहार चालू आहे. या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत भरपूर. हे पहा या ठिकाणी आलेले आहेत. हे पहा जोडी वगैरे पहा मित्रांनो.
किती मागितली हो आपण?
55ला मागितलं.
55,000ला मागितली. ते किती म्हणताय मग आता?
ते सांगा 75 76.
75 किंवा 76 म्हणताय का ते? कुठले मग हे दादा ते? वेला न्यायचे आपण. तुम्हाला पाहिजे जोडी, बरोबर. 55,000ला जोडी मागितली गेली मित्रांनो. ते का 70-75 हजार म्हणताय ते. या चेतन भाऊ इकडे करा ना व्यवहार. अरे मागा ना हो, या ना इकडे. चला चेतन दादा, करा व्यवहार करा. काय काय नाही.
सांगितलं दादा, मी काय त्यांना एवढं दुरून नाही सांगितलं.
काय म्हणताय? 55,000 म्हणताय का ते?
ते 55चे सांगितलं, फायनल पैसे डायर सांगून दिले त्यांना.
बरोबर, तुम्ही 5 सांगितले. 55,000ला मागताय मित्रांनो शेतकरी. वेला न्यायचे ते. जोडी पण चांगली आहे, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये. गॅरंटीची जोडी असणार आहे.
बोलू ना दादा, मी तुम्हाला इथलं दूर नाही सांगा बाबा, आपला माईक कोण इथलं नजीकतून किंमत नाही सांगाव.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
हा, बैल बी कशी सेम आहेत एकदम.
दे ना 55.
नाही, 55 60 ना काही सकाळी देऊन मग जाऊया तू गाडी नाही उतरतात. 60 61 हजार ना मागे ना सकाळी.
तुम्हाला सांगायला
नाही पुरवडतं दीड टाक तू, इथला टाइम नाही उभा राहतो.
जा एक 57
64,000.
दे 58,000.
धंद्याची मागा 60 61 ना मागे आता काही देणं लेणं नाही आहे.
58ला मागताय मित्रांनो, 58,000ला.
हा, आपली बी इकिन मोठ्या नाही, आपल्या गडव जावा नाही त्या हिसाब तू नका बैल येईल.
बरोबर आहे, मग देऊन टाकायचे आपल्याला हे.
हा, फक्त जमा जाम का होईल जाय ना.
बरोबर, हे पाहा.
सावटा बैल नाही 14-15 त्या करता इकिन मोठे व्हा नाही.
बरोबर आहे.
कितीला मागितली तुम्ही हो?
58.
58,000. तुम्ही किती सांगितले त्या?
64,000 सांगून दिले. हो
64 सांगितले का? करून घ्या व्यवहार.
गाडी भाडं दादा गण तुमचा ना
दादा, मला 5,000 रुपये खर्च आहे.
भाडं प्रत्येकाला आहे,
पुण्या काय गाड्या बाबा
हा, घर नाही ना इथला 14-15 पहिले गाडी मग कस काय लयचो टप्पी लाईन रची लाईन पट्टी मग पोताच ना माहीत.
आणणाऱ्याला पण आहे आणि विकणाऱ्याला पण आहे भाडं. चला चेतन दादा, शेतकरी माणसं आहे, ते देऊन टाका.
बोला नंबर मागा
शेतकरी आहे,
नावावर
ती टाक तू बस
कमी
आलेले ते
देवा नाही.
जास्त करून घ्या. भाडं तर तुम्हाला बी आणि त्यांना बी आहे.
करा.
बोल एक शब्द.
बोला ना.
नाही सांगत मी बी 64,000.
फायनल सांगा डायरेक्ट. फायनल
तुमना नंबर बोला तू दादा, 58 आणि 61 ना सकाळचा एकी टाक तू. नाही नाही, 61 ना देवा नाही दादा. माल बी नाही येत ना 58 ना 60 ना.
दे नको दे या 3 कम 60 ना पहिले.
दोन कम 60 जास्त का तीन कम जास्त उलट करा ना.
<laughs> वाडा.
58 नाही 57 नाही ना.
<laughs>
ते नाही नंबर 63,000 ना दिलं दादा.
एक कम 60 ना दे. जाऊ दे तो दे आती करा जाऊ दे जाऊ
63 ना नाही, 63 ना नाही.
मन खाल.
मी तुम्हाला 80 75 नाही सांगत ना, कान नाही दाव मी.
दे
बरोबर.
काय कोण लिहिणार ना?
चला लिहा, करी टाका सकाळ सकाळ मग व्यवहार.
जाय 60 ना.
त्या हातवर हात लिहा आणि द्या. एक शब्द तुम्ही बी बोला, एक शब्द त्या बी
लाव चेतन दादा, बरोबर आहे.
63 62,000 नाही ठेवतो दादा.
बोलते.
ल्या ले
चला 60 मा टोका द्या, द्या, कर द्या फटाफट. एक शब्द
नाही, 61 ना सकाळचा मागाई ना नाही ना दादा, काही नाही. नाही नाही, पुरवडते ती टाकतो.
चेतन दादा, अधिक शेतकरी लोक आहे, शेतकरी लोक लय नाराज करांनी, बरोबर का नाही?
हा, बस बस नाराज नाही करा नाही, 30 टाका नाही.
चॅनलच्या माध्यमातून गेले त्या लोक चांगला आहेत, शेतकरी माणसं आहेत त्या. दीड टाक.
60,000 ना मागे राहणार, 63
एक शब्द बोलल्या दादा, द्या एक शब्द बोल्या.
एक शब्द बोल.
ले चेतन दादा, एक काम कर.
63 जागा होता.
हा ना, 61,000 रुपये मार, 61,000 मार. चल दादा, मार ते मार, मारे भाऊ मार.
नाही नाही नाही,
चल दे 61,000 बरोबर आहे, मार 61,000 रुपये बरोबर ले ले मार 61,000 रुपये बरोबर आहेत.
62,000 ना दिले.
61,000 शुभ आकडा द्या.
चल जाऊ द्या मित्रांनो, 61,000ला व्यवहार केला. या दादा इकडे उभं राहा, जोडी पा लया.
झालेला आहे मित्रांनो, बघा या उभा राहा.
लेव दादा, फोटो काढला.
या इकडे या. शेतकरी मित्रांनो, 1,60,000ला व्यवहार केलेला आहे. जोडी पण चांगली होती, शेतकरीला पुरवलेला अशा किमतीमध्ये. या दादा, उभं राहा.
राह उभा. नमून उभा कर. असा उभा राहील तू आबा असं आता ये.
ये इकडे या चेतन भाऊ.
असं या दोरे नेमन नाही सर.
चेतन भाई या इकडे.
अरे उभा राहा चेतन भाऊ, इकडे या.
करा देऊ, करा देऊ.
थोडा पुढे ना. चेतन दादा, नमस्कार.
नमस्कार दादा.
कसा केला व्यवहार आपण?
61,000 ना दिली.
61,000ला आपण व्यवहार केलेला आहे. घेणार तुम्ही का? नाव काय आपल्याला?
राजेंद्र जगन्नाथ पाटील.
राजेंद्र जगन्नाथ पाटील, राहणार वेलाने. कसा वाटला व्यवहार?
चांगला झाला.
व्यवहार चांगला आहे. कामाची गॅरंटी वगैरे बैलांची पूर्ण असणार आहेत, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
कामाची गॅरंटी, चुकून पैसे
61,000ला व्यवहार केला आहे मित्रांनो. जोडी पण चांगली होती, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी व्यवहार झालेले.
हाकलून पैसे त्यांच्या घरी आहोत, चुकून पैसे भेटले.
हा, थोडेफार द्यावा लागतील ना आता बेना वगैरे?
हा, आता 10-5 हजार देतो, घरी लगेच पैसे देणार.
बरोबर, बाकी करून देतील ते. बरोबर. मित्रांनो, जोडीचा व्यवहार चांगला केलेला आहे, शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. चांगला व्यवहार.
61,000ला काही नाही त्यांच्यात नफा.
बरोबर. काय टेन्शन, बांधा.
चला चला भाऊसाहेब पुढे.
त्याचा एक दिवाणी आपली लेवाना या भाऊनी गाडी आहे, या भाऊनी गाडी आहे. एक जण जा तू.
काम इकडं.
चांगला माणूस आला आता.
1,60,000 व्यवहार केला मित्रांनो धुळ्याच्या बाजारामध्ये. आपण चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर देऊन टाकायचे शेतकरीच्या.